मध्ये मध्ये अंगात येतं.
जा ना, तू बंद कर ना.
का बंद करू मी? बघू दे सर्वांना. अरे बापरे, हे आरतीमध्ये बघा अडकलं. पेन. माझा भाऊ मला ना गोड गोड भाऊ भरवतोय. हम्म. चला बाय बाय. हा हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. Welcome back to my YouTube channel. Friends, आज आहे भाऊबीज आणि कसं नऊ दिवस मला सुट्टी होती आणि सुट्टी संपलेली आहे, त्यामुळे मला आजच निघावं लागणार आहे, कारण उद्यापासून माझं काम चालू. तर म्हटलं माझी हौस मी पूर्ण करून घेते. तुम्ही पाहू शकता आजच्या दिवसाची माझी रांगोळी, ती पण घाईघाईत काढली मी, कारण आज तेवढा वेळ नाही आहे मला रांगोळी काढायला. माझी संध्याकाळची ट्रेन आहे आणि बाकीची पण तयारी करायची आहे ना, ओवाळणी वगैरे करायची आहे भावाला. तर आता संध्याकाळी पणत्या वगैरे लावायला काय मिळणार मिळणार नाही आहे. तर मग चला आता भाऊबीज भावाला वगैरे ओवाळूया. चला. वर्षातून एकदा दिवाळीच्या दिवसात अगदी तुळशीच्या लग्नापर्यंत हे नयनरम्य दृश्य आपल्याला दिसतं. घरासमोर काढलेली ही रांगोळी दाराची आणि घराची शोभा वाढवते. भाऊबीज म्हटली की भाऊ बहिणीच्या घरी येतो आज. तसा माझा मामाही आज आपल्या बहिणीच्या घरी आला होता. माझ्या आईची मात्र घाई चालू होती मला मुंबईला घेऊन जाण्यासाठी फराळ बांधून देण्याची.
बघ तर पिशवीत होता ना तोच दे.
चला, आईने बनवलेला चिवडा मला बांधून देते ती <laughs> मुंबईला.
हा बघ, हा बघ डबा घे.
हा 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल. हो, बस झालं बस झालं. हा भाऊ असा काय, हा कपडे पण घालायला त्याला वेळ नाही एवढा, तो मोबाईल मध्ये ऍडिक्ट झालाय.
काल आपल्या हाताने घाला.
हसतील बा तुला सर्वजण. हा, मध्ये मध्ये अंगात येतं. ते किती वेळ लागणार आहे घालायला? हिरो तयार झालेला आहे.
जा ना, तू बंद कर ना.
का बंद करू मी? बघू दे सर्वांना, सर्व सर्वांना पाहू दे. असं ओरडायचं नाही, वेडा मुलगा म्हणतील. काय चाललंय ते चाललंय. अरे चल, तयार झालास ना तर चल शुभम, चल चल.
दोन तीन वस्तू नंतर जाऊन पाहिजे.
रांगोळी पाटाभोवती. हे बंधू तयार झाले, पण यांच्या बहिणी मुंबईला आहेत.
बघ ते
काय चालू आहे तुझं? अरे तो वाळिया घे ना, भरवते.
नको ते मला
अरे भरवते, थांब. कसला थांब, थोडस भरवते, थांब.
नाही मला
अरे भरवते, थांब. असला कसला, थांब जरा. लास्ट बघा भाऊ केवढा.
पाय पड.
काय पड
तू पड.
ए मी, तू पाया पड.
भावाच्या पडायचा चल झाला.
हा मी मोठी आहे, तू पाया पड. चल पाया पड.
पाय पड.
हा आशीर्वाद काय देऊ? बिझनेस चांगला हो. <laughs>
तू पण पाय पड सांगायला.
हा हा बघा, हा माझा <laughs> भाऊ.
बघ ते नको सांगू.
म्हणजे काय झालं, बाचा कम भाऊ. याच्या बहिणी ज्या आहेत, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुली, त्या आहेत मुंबईला, त्या येऊ शकत नाही म्हणून त्यांच्यातर्फे मी याला आरती ओवाळते. बसलाय बघा कसा भाऊ, गरीब बिचारा. कोण म्हणेल किती साधा आहे रे बाबा, एकदम साधा. माझ्या भावाला माझ्या काहीच कळत नाही मस्ती बिस्ती, एकदम साधा बिचारा, गरीब बिचारा. भाऊ घे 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 घे, खा खा.
तू पण दे, तू पण दे ना शंभर.
अरे बापरे, हे आरतीमध्ये बघा अडकलं
पेन दिला.
पेन.
मध्ये पाठ आहे केलं.
हे कोणी सांगितलेलं पण नाही, त्याने स्वतःहून दिलंय <laughs> पेन. वा, <laughs> पेन कोणाचं आहे नक्की? <laughs> ए पाया कोण पडणार?
हे पाय पण पडणार ये.
पाया कोण पडणार?
आणि तू नाही भरवलं, हे भरव ना गोड.
अरे याला आशीर्वाद काय देऊ?
ए
खूप खूप काय खेळणी मिळो, मोठा हो.
तू पण भरव ना तोंडामध्ये हे मिठाई थोडं भरव ना.
कसला भाऊ हा. चला
माझा पण आला तर मी बोलताना.
जाऊ दे. माझा भाऊ मला ना गोड गोड भाऊ भरवतोय. हम्म. <laughs>
तिकडे बघ जरा.
आईचा भाऊ,
तुझा टकला जरा तिकडे घे.
ह्याच कोपऱ्यातून इथून घ्यायला लागतो. पायाशी घेते बघ.
बघतोय तो पाठी काय
आईने भावाला शर्ट आणलेला आहे. <laughs> भाऊ खुश आणि रुमाल.
आवडीचं घातलं
बाबू तुझं काय? तुला पण आरती ओवाळू काय रे?
<laughs>
हे लकी
आवडीचं ठेव घे.
बाबू काय तुला आरती ओवाळू?
ओय टिक्का बिक्का लाव,
टीका लावायला पाहिजे याच्या.
लावायला पाहिजे जरासं. ओय आणि टिक्का लाव.
हम्म
हे माझ्या भावाला पण हे केलेलं आहे.
बाबू हा याला ओवाळला. बघतोय बघ कसा.
खुन्नस
अश्विनी, अ, हे ती सायंकाळी गुलबक्षीच्या बिया घेतल्यास काय? त्या रुपालीला पाहिजेत ना, माझ्या मैत्रिणीला पाहिजेत. अ, तिला काय माहितीये, अ, तुम्ही पाहू शकता इथे आहे ना खूप सारी गुलबक्षीची आती आत- आधी पण होती झाडं खूप सारी, पण अ, काय झालंय अश्विनीने परवाच्या दिवशी ते काढली सर्व. तर अ, त्याच्यामधून ना खूप साऱ्या बिया ज्या आहेत ना गुलबक्षीच्या, म्हणजे सायंकाळीच्या, त्या अशा डायरेक्ट टाकल्या ना की झाडं येतात. आणि ती झाडं कशी आत्ता तुम्हाला इथे दिसते की काही नाहीये, आणि थोड्या दिवसांनी बघाल ना तर खूप सारं असं पूर्ण हा विहिरीचा काठ भरून जातो. तर अ, माझ्या मैत्रिणीला ते हवी आहेत म्हणून म्हटलं आठवणीने घेऊया. तर मी घेतलेले आहेत बिया.
ठीक आहे.
ह्याला टिळा मी. हा अगं अश्विनी, बिया बांध आहेत कुठे आहेत त्या बिया? आईने बांधून ठेवल्या?
बांधून ठेवले, बांधून ठेवले ताईने.
हा पुडीमध्ये मग दे त्या.
हम्म.
आणि हे काय, हे काय ह्याच्यात टिळा कोणी लावला?
अरे नको ओढू नको.
तू
मी नाही लावला.
मी लाव.
बाबू ऐ
बाबूचा डान्स बघायचा आहे.
हम्म ठेव ठेव, तसा गळा वळा राहू दे तो जरा.
सुस्तवला सुस्तवला.
हा घेतल्या मी. सोडायला आलेला मला स्वतःच चालला बॅग घेऊन. शुभम, शुभम चालला. <laughs> सायकल नाही घ्यायला दिली म्हणून हा राग आहे.
हो परकर काकी, परकर काकी, हो काकी, परकर काकी, परकर काकी, चला चालले मी. नाही नाही चालले, उशीर झालाय. ही बघा चालले, माझी गाडी आहे. सहा चाळीसची ट्रेन आहे.
उद्या दे.
गावा मुंबईला.
चल.
मग चला. हो सुट्टी संपली, आजपर्यंत सुट्टी आहे. उद्या कोर्टात जायचं आहे मला. उद्या मग उद्या केसेस आहेत. या. हां ती का आई गेली. हम्म चला चला, बाय बाय. हा बॅग वगैरे शुभम तो बघा पुढे घेऊन गेला तो बघा पार पोचला. त्याला सायकल नाही ना दिली घ्यायला, म्हणून तर रागाने गेलाय तिकडे माझी बॅग घेऊन. त्याला म्हटलं सायकल नको घेऊ, माझी बॅग घे. तिकीट काढलेलं आहे जनशताब्दी.
अगं हो, अगं, मावशी मावशी यायची आहे ना या- याला, तर म्हणत होती तिकिटीचं कसं काय करते गीता.
हां
म्हटलं मला काय माहिती नाही बाबा.
हम्म, तिला यायचंय का? पुढच्या फेरीला घेऊन येते.
हा अगं प- स- तिला यायचं आहे. तू केव्हा येणार आहेस आता?
आता मध्येच येईन ना तेव्हा घेऊन येईन, आधी सांगेन मी.
परत कधी मध्ये तिला सत्तावीसला लग्न आहे म्हणून ती येणार आहे.
अच्छा मग सत्तावीसला मी एवढ्यात नाही येणार.
एक महिन्यात नाही.
माझा रोज रोज यायला नाही जमत.
आता सत्तावीस सत्तावीसला आता.
हम्म बघूया. तो बघा ना पार पोचला रागाने, त्याला सायकल घ्यायला दिली नाही ना म्हणून.
कुठला रागाने.
मी त्या फॅनला काय काय दिसतंय बघा ह्याच्यामध्ये मध्ये.
काय करत का होता?
हो, कपडे धुवत होते. आज आळस भरलाय मला.
हा बघा कोंबड्या कशा.
आळस भरलाय नुसता.
पण एवढ्या कसले राग. तो बघा, तो बघा पार पोचला रा.
हा? काय?
तो बघा शुभम बघा,
त्याला त्या अहो त्याला सायकल त्या घ्यायला दिली नाही ना म्हणून रागाने.
अरे बापरे बापरे.
सायकल नाही ना दिली त्याला घ्यायला म्हणून.
हा तो आहे.
जाऊ दे, एकटं पोचू दे तिकडे.
चला.
हे एवढ्या लवकर तिकडे पोचून काय मिळालं तुला? हां एवढ्या लवकर पोहोचून तुला काय मिळालं?
सायकल त्याच्या अगोदर.
एवढे कसले तुला राग? चल बघ जरा इकडे, इकडे बघ जरा, केवढे राग येतात. बघ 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 कसा तो चाललाय, बघ बघ.
हे थांब, सगळ्या गाड्यांची चेकिंग होते. प्रत्येक व्हेकल चेकिंग करून पुढे पाठवते. हे आता ही पण थांबवणार. थांबली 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 थांबली. टू व्हीलर नाही थांबत, ओनली फोर व्हीलर. ही पाण्याची बॉटल मला नेण्यासाठी घेतली मी, राहील ना ती गाडी येईपर्यंत? हे बघा, तोंड लावून पाणी पितो आता मी. पाणी प्यायचं आहे. हम्म. टेस्ट आली आता पाण्याला.
मस्त चांगली गोड टेस्ट.
ठेव बॅगमध्ये ती. जाताना चेकिंग नाही काय, तिकडून इकडून रत्नागिरीला जाताना चेकिंग करतायत. रत्नागिरीतून इकडे येणाऱ्या गाड्या चेकिंग नाही करत आहेत.
कशाला भाव?
ते मोठ्या गाड्या वगैरे पण चेकिंग नाही, येताना नाही चेकिंग करत आहे इकडे, फक्त रत्नागिरीत जाताना.
नाही.
तर फ्रेंड्स, आता माझा मुंबईला जाण्यासाठी प्रवास सुरू झाला. तर मी हा व्हिडिओ आत्ता इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.